तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी आता तक्रार निवारण म्हणजे समस्याच्या निवारणासाठी हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेला आहे आणि अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पोस्ट करून दिलेली आहे. तर काय हेल्पलाईन नंबर आहे व काय माहिती देण्यात आलेली आहे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बघूया तो हेल्पलाईन नंबर कोणता आहे. तर बघा, हे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचं अधिकृत फेसबुक आहे आणि यावर त्यांनी अधिकृतपणे पोस्ट करून माहिती दिलेली आहे. तर बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांच्या सुविधेसाठी विशेष हेल्पलाईन नंबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी प्रक्रिया करत असताना काही कारणास्तव चुकीचा पर्याय निवडल्याने लाभ स्थगित झालेल्यांच्या काही तक्रारी विभागास प्राप्त झाल्या आहेत. या योजनेशी संबंधित इतर तक्रारीचे शंकांचे फोन कॉलवर निवारण करण्यासाठी एक आठ एक या महिला हेल्पलाईन नंबरवर मदत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याबाबत संबंधित कॉल ऑपरेटर्सना योग्य ते प्रशिक्षण देण्यात आले आहे. योजनेशी संबंधित सर्व तक्रारीचे व शंकाचे निरसन एक आठ एक या हेल्पलाईन नंबरवरून करण्यात येणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी आवश्यकता भासल्यास या सुविधेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांच्या सुविधेसाठी विशेष हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आलेले आहे. तर योजनेशी संबंधित सर्व शंकाचे तक्रारीचे निवारण एक आठ एक या हेल्पलाईन नंबरवर करायचे आहे. तर तर अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.